श्रद्धांजली व्यक्त करते. श्री वसंतराव बळवंतराव चव्हाण, विद्यमान लोकसभा सदस्य आणि माजी विधान परिषद सदस्य. कैलासवासी वसंतराव बळवंतराव चव्हाण यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रोजी नांदेड जिल्ह्यात नायगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण बी कॉम पर्यंत झाले होते. कैलासवासी चव्हाण यांनी एज्युकेशन सोसायटी नायगाव या संस्थेद्वारे प्राथमिक, माध्यमिक शाळा तसेच महाविद्यालय सुरू करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती. त्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, नायगाव सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष सदस्य, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य म्हणूनही काम केले होते. कैलासवासी चव्हाण यांनी नायगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. ते सन दोन हजार दोन ते दोन हजार आठ या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. तर सन दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा व दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत ते नांदेड जिल्ह्यातील नायगाव मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. ते दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेवरही निर्वाचित झाले होते. विधानमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा ज्येष्ठ समाजसेवकांचे सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. मी त्यांना श्रद्धांजली व्यक्त करते.